नमस्कार मंडळी, Kitchen queen rohiniमध्ये तुम्हा सगळ्यांचे मनापासून स्वागत. चला तर मग वेळ न घालवता आपण मस्त गरमागरम डाळ वड्यांची रेसिपी बघूया. त्यासाठी लागणारे साहित्य आहे एक वाटी चण्याची डाळ मी दोन ते तीन तास भिजत घातलेली होती. वड्यांसाठी वाटण तयार करून घेऊ. दोन तीन हिरव्या मिरच्या, दोन लाल सुक्या मिरच्या, एक इंच अद्रकचे तुकडे, दहा बारा लसूण पाकळ्या, एक चमचा धने, पाच ते सहा काळी मिरी, एक चमचा बडीशोप, एक चमचा जिरे, अर्धा चमचा हळद, पाव चमचा हिंग, अर्धा चमचा गरम मसाला. आता हे सगळे मिश्रण आपण जाडसर वाटून घेणार आहोत. वड्यांसाठीचा मसाला तयार आहे. आता आपण डाळही वाटून घेणार आहोत. इथे मी दोन ते तीन चमचे भिजवलेली डाळ साईडला काढून ठेवते आणि डाळ आपण मिक्सरच्या भांड्यात घालून जाडसर वाटून घेऊ. डाळ खूप जास्त बारीक वाटू नका, थोडी जाडसरच वाटा. इथे आता मी दोन बॅचेसमध्ये डाळ वाटून घेणार आहे. इथे सगळी डाळ वाटून झाली आहे. आता बारीक कापून घेतलेली कोथिंबीर, एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला, पुदिना आणि कढीपत्त्याची पानंही बारीक कापून घेतलेली होती. दोन चमचे डाळ आपण साईडला काढून ठेवलेली होती, तीही आता आपण वाटलेल्या डाळीमध्ये घालू आणि वाटून घेतलेला सगळा मसाला डाळीमध्ये घालू. चवीनुसार मीठ घालते आणि इथे वड्यांना बाइंडिंग येण्यासाठी आपण तांदळाचे पीठ वापरणार आहोत. मी इथे दोन ते तीन चमचे तांदळाचे पीठ घालते. तांदळाचे पीठ घालून झाल्यावर सगळे मिश्रण हाताने छानपैकी एकजीव करून घ्या. पीठ आपले तयार आहे. आता आपण हातावरती एक वडा घेऊन थापून बघा. जर वडा आपोआप आकार धरत असेल तर तांदळाचे पीठ नका घालू. मी इथे तीन चमचे तांदळाचे पीठ घातले होते, तेवढेच मला भरपूर झालेले आहे. वड्याला आकार छान येतो आहे. तुम्हाला जर वड्यांचा आकार व्यवस्थित येत नसेल तर तुम्ही एखाद चमचा तांदळाचे पीठ वापरू शकता. आता आपण अशा प्रकारे छोटे छोटे गोळे घेऊन पातळ वडे थापून घेऊ. वडे खूप जास्त जाड थापू नका, नाहीतर तळताना ते आतून कच्चे राहतात. अशाच प्रकारे आता मी इथे सगळे वडे तयार करून घेते.
इथे आता कढईमध्ये तेल तापवायला ठेवलेले आहे. तेल खूप जास्त कडकही तापू नका. इथे मी आता कढईमध्ये जेवढे वडे बसतील तेवढे घालून घेते. गॅस खूप जास्त कमी करू नका, नाहीतर वडे तेलकट होतात. गॅस मिडियम राहू द्या, म्हणजे वडे आपले बाहेरून कुरकुरीत आणि आतून मऊसूद होतात. वडे त्यांचा स्वतःचा आकार धरत नाही तोपर्यंत वड्यांना हलवू नका. इथे तुम्ही आता बघू शकता आपल्या वड्यांना एका साईडने किती छान गोल्डन ब्राऊन रंग आलेला आहे. आता आपण वडे एका साईडने पलटवून घेणार आहोत आणि दुसऱ्या साईडने असेच गोल्डन ब्राऊन रंगावर परतवून घेऊ. इथे मला मीडियम गॅसवरती एक बॅच तळायला पाच ते सहा मिनिटे लागलेले आहेत. तुम्ही वडे कितपत जाड किंवा कितपत बारीक थापलेले आहेत त्यावर तुम्ही तुमचा टाइम लावू शकता. आता आपले इथे वडे तयार झालेले आहेत. आता आपण ते एका गाळणीवर काढून घेऊ. आता मी राहिलेले सगळे वडे अशाच प्रकारे तळून घेते. बाहेर मस्त गार गार थंडी आणि आपल्याला जर असे गरमागरम वडे आणि मिरची खायला भेटली ना तर हा मज्जाच वेगळी. चला तर मग मी बाकी राहिलेले सगळे वडे अशाच प्रकारे तळून घेते. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि वडे कसे वाटले कमेंट करून सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.